आपल्याला कल्पना आहे प्रफुल्ल लोढा जसा सर्व पक्षीय कार्यकर्ता आहे त्याचा एकही पक्ष असं राहिला की त्या पक्षामध्ये तो गेला नाही आता मागच्या वेळेला आंबेडकरांचा जो वंचित पक्ष आहे त्याचं तिकीट त्याने लोकसभेचं यावेळेलाच गेल्या वर्षी हे त्याने घेतलेलं होतं मी आपल्याला ते फोटोही दाखवतो तर म्हणजे ग… या फोटोमध्ये आपल्याला दाखवल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी हा जो लोढा आहे हा सगळ्याच पक्षांना त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे सगळ्या पक्षांच्या नेत्याबरोबर त्याचे त्या ठिकाणी फोटो आहेत सगळेच आहेत म्हणजे तिथं कुठलाही एखादा पक्ष असा सुटलेला नाही या ठिकाणी नाही तो गेला नसेल तिथे बघाय अध्यक्ष आहेत जयंतराव आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष त्यांच्यासोबत सतत चर्चा करताना ठिकठिकाणी त्याचे फोटो त्या ठिकाणी आहेत दुसरं या ठिकाणी उद्धवजी आहेत पवार साहेब आहेत आता हे म्हणतात तिच्या सोबत फोटो होता माझ्या दहा वर्षांपूर्वीचा फोटो मी तो बघितला मी शिवनेरी बंगल्यावर होतो मागच्या वेळेला होतो त्यावेळेला वाढदिवसाला वगैरे आला असेल त्यावेळेला फोटो असेल त्यानंतर त्यांनी अनेक पक्ष बदलले आता पवार साहेब आहेत हे तर आपले मोठे नेते ने आहेत त्यांच्यासोबत अशी चर्चा करतो की आता काय करतो तर काही समजतच नाही मला तर म्हणजे इतकी गहन चर्चा दोघांमध्ये घरी चालताना झालेली आहे तिथे पवार साहेब बरोबरही आहे माझा त्या गोष्टीला काही आक्षेप नाहीये किंवा मग यांच्यावर फोटो कसा काय म्हणून आता राऊत साहेब ज्या पक्षाचे प्रवक्ते आहेत आता बघा बरोबर हा शोध चालून राहिलाय उद्धव ठाकरे साहेबांसोबत हा लोढा त्याच्या बरोबर आहेत अनेक फोटो तसे त्यांच्या त्याच्यासोबत अनेक फोटो आहेत म्हणजे कोणी कोणाबरोबर फोटो काढला त्यावेळेला अजितदादा राष्ट्रवादीचे नेते होते त्यावेळेला हा त्यांचा फोटो त्याच्यासोबत आहे हा फोटो अजिदा बरोबर आहे त्यावेळेस आहे पण आमचं याला काही अक्षेपशेचं कारणच नाही हा बघा आता हा अजून परत फोटो बघा हा बरोबर हा उभा आहे तोडाला मास्क लावून कोरोनाच्या काळातला फोटो आहे हा पण फोटो माझा तर दहा वर्षापूर्वीचा फोटो आहे जुन्या बंगल्यातला तो दिसतोय बंगला तिथे सगळा शिवनेरी बंगला म्हणजे इथे तर बघा आता जयंतराव आणि हे आमचे जामनेरचे लोडा जे असं बोलतात तिथं की सगळं महाराष्ट्र मा, त्यांना पादाक्रम करायचा आहे की का काय असे गहन चर्चा ते दोघ जण नेते राष्ट्रवादीचे हे मिळून त्या ठिकाणी करतायत म्हणून मला असं वाटतं की फोटो हो आहेत म्हणून काहीतरी सुतारू स्वर्ग गाठायचा असं नाहीये हे आंबेडकर साहेब आहेत आता गेल्या वेळेच्या लोकसभेला त्यांनी त्यांचं तिकीट घेतलं होतं त्यांच्या पक्षात गेले होते त्यांच्या त्यांच्यासोबतचा फोटो आहे हा फोटो त्यांच्यासोबत आहे आंबेडकर साहेबांच्या सोबतचा आणि त्याबरोबरच अजून खरं म्हणजे मला काही आक्षेप नाही या बद्दल मला काहीच म्हणणं नाहीये आता हा सुप्रिया ताईमबरोबरच फोटो आहे अरे तुम्ही याला काय म्हणायचं मग हा सुप्रिया ताईमच्या सुळे यांच्यासोबतचा त्याचा फोटो आहे त्याची सवय सगळीकडे फोटो काढायची मग मी आक्षेप घेतला का या लोकांचा संबंध कुठे काही अँड लावला का पण मला काहीतरी मुर्खासारखं बडबडायचं वेड्यासारखं बडायचं आता संजय राऊत आमच्याबद्दल म्हणतायत आमच्या पक्षाच्या काही लोकांबद्दल म्हणत आहेत हर टॅपबद्दल बोलतायत मग आपल्याबद्दल लोक बोलतात ना आपल्याबद्दल खूप लोक बोलतात मुंबईला काय म्हणायचं आता या लोढांचं जर प्रेस आपण कॉन्सर बघितल्या आणि खडसे साहेबांचे स्टेटमेंट जर बघितले आपण तर तुम्हाला आश्चर्य वाटेल अशा पद्धतीने हे लोक एकमेकांबद्दल बोलतायत शिव्या देत आहेत वाटेल तसं बोलतायत खडसे बद्दल काय काय म्हणाले खडसे बद्दल काय काय म्हणाले ते आपण बघितलंय सगळ्यापासून लोक मला पाठवतायत आणि म्हणून कुठेतरी फक्त काही झालं की गिरीश महाजन मला वाटतं हे इतके त्यात काय बोलावं खडसेंबद्दल मला कळत नाही खरं म्हणजे काय झालं सगळं सगळ्यात दूर अपयश कुठे यश नाही आता सत्तेपासून दूर फेकले गेले भाजपात येऊन अगदी लोटांकडून घालत धरत आले त्यांना कोणी पक्षात घेतलं नाही त्यामुळे त्यांची मानसिक अवस्था खरं म्हणजे खराबच आहे खराबच झालेली एक तर सगळं आजारपण आणि सगळं हे सगळं अपयश राजकारणातलं त्यामुळे हा माणूस सगळ्या द्वेष भावनेने पछाडलेला आहे काही झालं की गिरीश माझ्याबरोबर होता आता तुम्ही थोडा वेळ मला द्याल तर मी त्याच्याबरोबरचे फोटो तुम्हाला दाखवतो खर्च बरोबरचे फोटो पण मला त्याच्यात काही आक्षेप नाहीये हा लोढा ज्या वेळेला निखिल खडसे त्या ठिकाणी आत्महत्या झाली त्यानंतर वर्ष वर्षांनी काय काय बरं काय काय बोलला त्याने तर मागणी केली आहे ना आता हे म्हणतात त्याची एसआयटीने नेमा मागणी करा प्रफुल वडानी मागणी केली की खडसेंच्या मुला मुलाचा मृत्यू कशामुळे झाला ही आत्महत्या आहे का मर्डर आहे सांगितलं त्यांना ओपनच सांगितलंय मी नाही म्हणत मी त्यांनी सांगितलेलं आहे की खडसेंनीच त्यांचा फोन केला म्हणून आता त्याचं कारण मी सांगत नाही मला नाही बोलायचं त्यावेळेला मी खडसें बरोबर राहत होतो मी त्याच्यासोबतच असायचो मला त्याबद्दल बोलायचं नाही मी इतक्या खालच्या लेवलचा माणूस नाही पण खडसेंनी बोलताना जर तारतम्य ठेवलं पाहिजे आता काय सगळं गेलं ना आता कशाला एवढी पडक करतात विनाकारण काही झालं की त्यांना उठता बसता शुक्र मीच दिसतो त्यांना आणि गौतावरून सुतावरून स्वर्ग सारायचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात मला इतक्या खालच्या झाल्याला अजिबात जायचं नाही पण त्यांनी थोडं त्यांनी कळायला पाहिजे काल त्यांनी सीएम साहेबाचा आणि याचा फोटो तो टाकला आपल्या मिडिया दाखवला माझा फोटो टाकला कशासाठी तुम्ही उद्योग करताय सगळ्यांना म्हणू असं नाही बोलताना वगैरे आपण थोडस जी बावरली पाहिजे आपली आणि ताळ्यावर राहून बोललं पाहिजे मला असं वाटतं त्यामुळे कुठे विषय नाही त्यांनी काय केलं काय नाही पोलिसांना सगळं माहिती आहे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे सगळ्या त्या चौकश्या सुरू आहेत ज्या ज्या महिलांसोबत काय असेल नसेल त्याचं बोलणं झालं असेल काय असेल त्याचा काय संवाद असेल त्याचे काय संबंध असतील ते सगळे समोर येत आहेत आलेले आहेत त्याबद्दल कोणाचं काय म्हणणं आहे जो करेल तो भरेल ना पण त्यावरून जामनेर कनेक्शन गिरीश बाहे कनेक्शन याचा त्याचा फोटो त्याच्यासोबत अरे फोटो आहे तर तुमचे फोटो आहे ना तुमच्या नेत्यांचे मग मी त्यांच्याबद्दल बोलायचं का हे उद्योग करता येतो म्हणून इतके काय मी मूर्ख आहोत का पण असा मूर्खपणा करू नका मला काही कळत नाही खडसे बदलतो त्यांचा डोकंच तपास लागेल म्हणजे ते तपासारखं राहिलेलं नाही ऍक्च्युली ते फार गॉन झालेलं आहे पण काय वारंवार वारंवार वर्ष एकच विषय एकच विषय एकच विषय मागच्याकडे मग शिडी माझी ईडी लावा लागली तुमची ईडी गेला तुमचा तीन वर्ष आत गेला कुठे तुमची शिडी कोणती शिडी आहे म्हणजे नाहक बदनामी आपल्याकडून राजकीय याचं काही वाकडं होऊ शकत नाही मतदारसंघता पडू शकत नाही आपण त्याला जिल्ह्यामध्ये शेवट देऊ शकत नाही कुठे हारू शकत नाही मग सगळ्यात सोपं मार्ग काय बदनामी करायची आणि मग फक्त हवेत गोळीबार हे माझ्याकडे शिड दाखव ना बाबा दाफा काय तुमच्याकडे तर ते काय नाही अरे आत्ता होती हो कुठे गेली हरवली हरवली अशी कशी काय हरवली अशी हरवते का कोणाची शिडी म्हणजे इतकं बालिश स्टेटमेंट बालिश गोष्टी ते त्या ठिकाणी करतायत तरी पण भोगतायत भोगतायत सगळ्या गोष्टीवरती अडकलेले आहेत इकडे अडकले की वरती जर लोटांकडे घालतात पाय चाटतात परत खाली येतात कशासाठी उद्योग करतायत तुमच्या निकटवर्ती झाल्या लोडाने पाच ते सहा वर्षात पन्नास ते साठ कोटी रुपयांची मालमत्ता कशी आली त्याच्याकडे असा प्रश्न आता खर्चनी मोजले असेल मालमत्ता मला माहित नाही त्यांनी तपासावं त्यांनी हो, मागणी करावी कशी आली काय आली तर तुमच्याबद्दलही बोललाय लोडा हा तू फार घाणपेक्षेत बोललेला आहे मी एक शब्द सांगू शकत नाही त्या बद्धा गाडीमध्ये मोठं मी राखेल टाकत होतो याच्याकडे एवढी प्रॉपर्टी कुठून आली त्यांनी मागणी केलेली आहे मुलाचा खून झाला का आत्महत्या म्हणून त्याची चौकशी करा मग आम्ही म्हणतो का ते चौकशी करा म्हणून लावता येईल मी बरो ला ला मी बरोबर होतो त्यावेळेला मला नका बोलायला लावू पण आम्ही इतके मूर्ख नाही आहेत आम्ही इतके खालते थरायला उतरणारे लोक नाहीत तुम्हीच म्हणत होते मी राखेल टाकून फिरत होतो मी राखेल टाकून फिरत मध्ये मात्र एवढं कुठं झालं तो लोडा तेच बोलतोय मागचं बोललेलं दोन वर्षापूर्वी एक वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी चार वर्षापूर्वी जी यांनी आणले कोणी एवढे पैसे तर ते म्हणत तेच आहे म्हटलं होतं की त्यावेळेस बोलले होते गिरीश महाजन रामेश्वर मला वाटतं त्यांचं डोकं तपासायची गरज आहे आता मी परत परत काय सांगू ज्या माणसात काहीतरी काही कोणाला आधार असला म्हणजे बेस असला पाहिजे उरका बरडायचं काही बडबड करायची काय असेल तर दाखवून मोकळं व्हावं ना चार वर्ष झाले आपण बोमतो हो एवढे कोणाचं नाव सांगतात कोणाचं कधी कोणाचं नाव घेतात कधी कोणाचं नाव घेत तुम्ही अशा उगाच हवेत गोळीबार करू नका ना, ना, ना तुम्ही तुम निशाणा धरा सांगा हा तुम्ही वडी विडी लावायला तुमची विडी लागली तुम्ही जेलभर जाऊन आले काय काय भोकलं हा किती वेळा आमचे पाय धरले जाऊ दे कशाला बोलायला होता बोलायला नका लावू अस संजय राऊत प्रत्येक भाऊ माहित कोणते ट्रॅप लावले काय ट्रॅप लावले तर त्याच्यावर सगळे ट्रॅप लागलेले आहेत त्यालाच पोलिसांनी ताब्यात घेतलेलं त्याच सगळं दोन सेशन आलेलं आहे वर्षाला विरोधी पक्ष लोकांना ट्रॅप लावणार आहे तुमच्यावर आरोप भरपूर आहेत तुम्हाला ट्रॅप लावायची काय गरज आहे तुमच्यावर आरोप आहेत ना सगळे ओपन आरोप आहेत तुमच्यावर काय ट्रॅप लावायचे विनाकारण कुठे काही झालं कुणाला कशात पकडलं तर भाजप इकडे गिरीश महाजन तिकडे हा तिकडे मुख्यमंत्री कशाला तुम्ही वडवड करतायत महा कशासाठी बरवडतात तुम्ही या गोष्टी सगळ्या तुमच्या फोटोची सेवा संजय राऊतांनी तो फोटो टाकलाय हो मग आता हा दहा वर्षापूर्वीचा फोटो आहे मग आता उद्धवजींची चौकशी करा पवारसाहेबांची करता का सुप्रियांची करता का जयंतरावांची चौकशी करता का कुणाची करता म्हणजे कोणी कोणावर फोटो काढला मग त्याची लगेच चौकशी मग तुमच्या तर काय करायचं सत्य करायचं फोटो समोर ठेवून मग काय करायचं सन्मान केला अहो आता एखादा माणूस आला प्रवेश केला तसं काय सन्मान होतो त्याचा काय एवढा काय विषय आहे का आता यांनी केले का यांनी पण इथे पवार साहेबांनी त्याचा सन्मान केला पक्षात घेतलेला लोडाला कोणी घेतला पक्षामध्ये त्यांनीच घेतला त्यांच्या पक्षात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला होता ना तिकडे वंचित वाले त्यांनी पण सत्कार केला आंबेडकर साहेबांनी तिकडे स्वतः ताई होते आमच्या सुप्रिया ताई सोबत त्यांच्या या गोष्टीचा काही अर्थ आहे का पण याचा आमचा आक्षेपच नाही या गोष्टीवर आम्ही याला काही चुकीचं म्हणतच नाही फक्त आमचा फोटो दिसतो मग तुम्ही एवढ्या ग्रहण चर्चा करतायत जयंतराव हेचा आक्षेप करतात की जसं की सगळं महाराष्ट्र का दोघी मिळून अशा ग्रहण चर्चा करतायत स्टेजवर बसून मग तुम्ही त्याला स्टेजवर बसला बसून गप्पा करतायत अध्यक्षस्थांना मी उद्धव चालत तुम्ही सोबत चालताय आहेत तेव्हा तुम्हाला वाटलं नाही का काही ना मला वाटतं सगळ्या गोष्टी निर्थक आहे मला कोणावर यांच्यावर आरोप करायचा नाहीये फोटो लोक असे असतात की सगळीकडे काढतात सगळ्या जवळ फोटो काढतात आणि ट्रॅप मध्ये जे मंत्री आणि आमदार अडकलेत बहु दोन मंत्री भाजपचे असं संजय राऊत आणि अशा पद्धती ना ट्रॅपमध्ये अडकून तुम्ही पक्षा पक्ष बदल करायला सगळे मी सांगतो काल वड्ट्टीवर काय म्हणतात काय म्हणतायत मला वाटतं की समोर आणावं ना समोर आणा की दाखवा असं कुठेतरी हे बघा आता त्यांना इतकं अपयश चाललेलं आहे नो ते नोवेर झालेले आहेत लोक त्यांना स्वीकारायला तयार नाहीत मतदार स्वीकारायला तयार नाहीत सगळं अपयश त्यांचं इतकं वाईट झालेलं आहे की ते त्यांच तिघांमध्ये एकमत नाही आहे आपसापसामध्ये आपसा आपण महापालिकेत निवडणुकाचा डोळा सगळ्यांचा त्यांच्यावरच आहे की आता आपलं काय होईल आणि त्यामुळे हे लोक अस्वस्थ झालेले आहेत काही कुठे काही आता कुठे नाशिकचं राहिले ट्रॅप काय आहे का काही नाही कुठे काय काही नाही फक्त आहे नाना पटोले हे बघा माझ्याकडे काय त्याच्यात जनमाध्यक्षांकडे तुम्ही अध्यक्षांकडे तुम्ही एका पक्षा जबाबदार देत्या काही नाही कुठे काय झालं म्हणजे खोट बोलायचं रेटून बोलायचं लोकांमध्ये काहीतरी बदनामीकारक बोललं कि मग ते भडक बोललं किंवा त्याला प्रसिद्धी मिळते हे प्रकार सध्या सगळे चाललेले आहेत परिवार मी अनेक नेत्यांसोबत आणि तो तुमच्या पण जवळ राहिलेला आहे अनेक नेत्यांना अनेक पक्षांमध्ये गेलेला आहे लोड आणावाचं काय नेमकं काय नेमकं तो इथल्या आपल्या गावातल्या पौरगावचा कार्यकर्त्या साधा तो कुठे पदाधिकारी नाही कुठे काही नाही कुठे काय नाही पण अनेक कपडे घालतो सगळीकडे फिरत राहतो सगळ्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आतापर्यंत सगळ्या नेत्यांपर्यंत फिरतोय अनेक वर्ष आपल्या सोबत अगदी होता आपला आरोग्य सेवा